आठवड्यातून एकदा तरी ही भाजी सगळ्यांनी नक्कीच बनवून खावी, कारण की ही भाजी एवढी पौष्टिक आहे की लहानांपासून आपल्या आजोबा आजींपर्यंत ही सगळ्यांनाच आवडेल. तर ही भाजी मी बनवणार आहे अख्ख्या उडदापासून. आपला जो अख्खा उडीद असतो काळा, त्याच्यापासून ही मी छान चटणी बनवणार आहे. तर खूप पौष्टिक आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा खूप सिंपल आहे आणि पटकन होणारी आहे. एक 10 मिनिटांमध्ये ही चटणी आपली तयार होते. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी सुजाता, सुजाताच किचनमध्ये आपले स्वागत करते. तर मी रात्रभर एक अर्धी वाटी उडीद घेतला होता, तो छान आपलं नॉर्मल पाण्यातच भिजत घातला होता. तो छान फुललेला पण आहे, एक वाटीभर झाला आहे फुलून. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मीडियम साईजचे 2 कांदे, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण. तर हे छान मी बारीक चिरून साईडला ठेवलं आहे. आता आपण मस्त हा जो उडीद आहे भिजत घातलेला तो ताव्यावरच छान मस्त भाजून घेऊया एक 3 ते 4 मिनटं. छान असं त्याचा कलर बदलेपर्यंत आपण तो छान भाजून घेऊया. आता हा उडीद भाजत असताना त्यात आपण एक अर्धा पळी तेल टाकूया आणि तेल टाकल्यानंतर छान मस्त असा भाजला जातो खरपूस. आता हा भाजून झाल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने छान मऊ झाला की तुकडे पडायला लागले की समजायचं आता आपला उडीद छान भाजून झालेला आहे. तर कढई तापायला ठेवली होती, त्यात मी 2 पळी तेल घेतलं आहे, 2 चिमूट हिंग घेतला, थोडीशी मोहरी आणि जिरे फोडणीसाठी घातलं आहे. आता कांदा, टोमॅटो आणि लसूण मी जे चिरून घेतला होता ते सोबतच आपण सगळं फोडणीला घालूया, कारण की सोबतच हे सगळं साहित्य छान शिजलं जातं. तर तोवर आपण जो उडीद भाजलेला होता तो छान मिक्सरला फिरून घेऊया. आता यात पाणी न टाकता मी हे छान मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता कांदा टोमॅटो आपले छान मस्त शिजले गेलेत, त्यात आपण सुके मसाले घेऊया. त्यात मी घेतले आहेत एक मोठा चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धणे पावडर आणि अर्धा चम्मच हळद. हे छान परतून घेतलं आहे. त्यात जे मी उडदाचं वाटण काढलं होतं ते या सुक्या मसाल्यांमध्ये एक अर्धा मिनिट आपण छान मस्त परतून घेऊया. आणि नंतर ज्या भांड्यात मी असा हा उडीद दळून घेतला त्यात थोडं पाणी टाकून ते आपण यात टाकूया. आता ही चटणी शिजवण्यासाठी फक्त अर्धा ग्लास पाणी मी यात टाकलं आहे, हे बघा, कारण की आधी आपला अर्धा उडीद छान शिजून झालेला आहे, राहिला अर्धा आपल्याला फक्त अर्धा ग्लासात हे शिजवून घ्यायचं आहे. त्यात छान मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, वरतून चवीनुसार मीठ. तर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं ही चटणी आपण छान मस्त शिजवून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
तर आजची ही उडदाची चटणी आपली छान मस्त लुसलुशीत शिजून तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण की सर्वांसाठी ही उडदाची जी चटणी आहे ती खूप पौष्टिक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. काळजी घ्या. बाय.